हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. सृष्टीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला. नमस्कार मंडळी. तर या कवितेच्या ओळी म्हणजे आपल्या श्रावणासाठी लिहिलेल्या या कवितेच्या ओळी आरती प्रभूंनी, यातनं दिसणारा जो श्रावण आहे तो आता सध्या आपल्याला दिसतो आहे. श्रावणा श्रावण महिना हा इतका सुंदर असतो की यावेळेला सृष्टी इतकी सुंदर दिसते आणि त्यामध्ये येणारे आपले जे सणवार असतात आणि व्रतवैकल्य असतात त्यामुळे आपल्याला मनाला आणखीच एक वेगळी उभारी मिळते. मुख्य म्हणजे आपले सणवार म्हणजे याच्यामध्ये सजीव निर्जीव असा कुठलाही भेद नसतो. आपण सगळ्या वस्तूंबद्दल, प्राणीमात्रांबद्दल, नदी, वारा, गाई, त्याच्यानंतर दिवेसुद्धा, म्हणजे आता आपण दिव्यांची पूजा केली, नाग, अशा म्हणजे सृष्टीतल्या इवन पंचमहाभूतांच्या सगळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारे आपले हे जे सण असतात ते आपल्याला शिकवतात. त्यातनं म्हणजे एक आदरयुक्त प्रेम आपल्याला या सगळ्यांबद्दल आपले सणवार शिकवतात, आपली भारतीय संस्कृती शिकवते. आणि त्यामुळे यावेळेला वाटणारी मनातली जी उभारी असते किंवा आनंद जो असतो, मुख्य म्हणजे आनंद देण्यासाठी आणि घेण्यासाठीच आपला जन्म खरं तर असतो असं वाटतं. आणि हे सण आपल्याला ते खूप छान पद्धतीने शिकवून जातात अचानकपणे, जे आपल्याला कळतही नाही. आणि म्हणूनच यावेळेला आपण काहीतरी छोट्या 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 गोष्टीतनं तो आनंद आणखी आणखी वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आम्ही असाच एक प्रयत्न केलेला आहे. मुख्य म्हणजे आम्ही नेहमीच करत असतो. आम्ही म्हणजे काय, माझे आईवडील. लहानपणापासून मला हे बघायची सवय आहे की चातुर्मास सुरू होण्याच्या आधीच ते असे छोटी नवी कोरी वस्त्र जी असतात ती देवांसाठी शिवली जातात आणि हाताने शिवायची ती पद्धत होती. आजही माझे वडील तसंच करतात आणि मी माझ्या देवांसाठी सुद्धा त्यांच्याकडे त्यांच्याकडनंच ही वस्त्र शिवून घेते, बाजारातनं आणण्यापेक्षा. बाजारात तर खरं आणखी सुबक आणि छान मिळतात, पण स्वतःच्या हातांनी किंवा त्यांच्या हातांनी शिवलेली जी वस्त्र आहे ती करून घेणं मला जास्त आवडतं. त्यांच्या सुरकुतलेल्या हातांमधनं येणारी जी माया, ऊब आहे, जी आठवण आहे ती माझ्यासाठी जास्त मोलाची मला वाटते. एक आधार मला वाटतो त्याचा. आणि या वस्त्रांमध्ये माझे देव पण आणखी साजिरे गोजिरे दिसतात श्रावणासारखेच. मुख्य म्हणजे आम्ही कृष्णाचा आवडता मोरपंखी रंगाचा ड्रेस शिवला आहे, गणपती बाप्पासाठी पिवळ्या रंगाचा आणि देवीसाठी लाल रंगाचे वस्त्र शिवलेले आहेत. आणि असे चातुर्मासासाठी त्यांना नवीन नवीन वस्त्र शिवणं हे मला खूप छान वाटतं. जसे आपणही नेहमी आपल्या सणावारांसाठी नवे वस्त्र घेत असतो, तसे देवांनाही दिवाळी, दसरा आणि श्रावण असे चातुर्मासात असे छान नवीन कपडे त्यांना शिवणं, त्यांना घालणं आणि त्यांना सजवणं, नटवणं, तसं त्यांना बघणंही मला खूप आवडतं. आणि यावेळेला वडिलांनी ते करून दिल्यामुळे तर आणखीच छान वाटतं आहे मला. तर हा उपक्रम, हा आमचा छोटासा कार्यक्रम, हा छोटासा करण्याची कृती ही कशी वाटते तुम्हाला ते तुम्हाला नक्की सांगावं, हे संग्रही ठेवावं असं मला वाटतं, म्हणून मग मी ते हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. मुख्य म्हणजे आपण जसजसे मोठे होत जातो तसतसे मला वाटतं भूतकाळात जास्त रमत जातो किंवा असं वाटत जातं आपल्याला की आपल्या हातून काहीतरी निसटतं आहे आणि मग ते धरून ठेवण्याचा जो प्रयत्न असतो तो अशा छोट्या गोष्टीत नसतो. आणि आपले सणवार हे आपलं मानसिक स्वास्थ्यसुद्धा कसं चांगलं राहील यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतात आणि आपल्याला उभारी देतात या सणांमधनं, आन-, आपल्याला आनंद मिळवण्यासाठी ते प्रोत्साहित करत असतात असं मला वाटतं. आणि जसे देवांसाठी वस्त्र शिवले आहे तसा हा सगळा पसारा बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की आम्ही राखी पण करून ठेवलेली आहे. अगदी साधी सोपी कृती आहे की दोऱ्यांमध्ये मणी ओवलेले आहेत बाबांनी आणि छोट्या छोट्या राख्या तयार करून ठेवल्या आहे. तसंच नागपंचमीसाठी अशी मातीची नागकुळं करण्याची पद्धत पण त्यांच्या घराण्यात आहे, म्हणजे माझ्या माहेरी. तर ते दरवर्षी एकटे जरी असले तरी अशी मातीपासून सात नागकुळं करतात. आणि मुख्य म्हणजे नागपंचमीच्या दिवशी मला माझ्या आजीची पण खूप आठवण होते. माई आजी जी आम्हाला एक नागाची गोष्ट सांगायची की त्यांच्या घराण्यामध्ये म्हणजे त्यांच्या चार पिढ्यांआधी, तिच्या चार पिढ्यांआधी एका स्त्रीच्या पोटी नागाचा जन्म झाला होता आणि मग तो त्यांच्या घरातला सदस्य बनून कशी कामं करत होता आणि मग कसा मृत्यू झाला वगैरे वगैरे. तर ही गोष्ट ती खूप रंजक पद्धतीने सांगायची. तुम्हाला आता ती ऐकताना असं वाटेल की खूप अतिशयोक्ती आहे. खरं तर ही अतिशयोक्ती जरी असली तरी लहानपणी तसं आम्हाला कधीही वाटलं नाही किंवा त्यातला खरा खरेखोटेपणा तपासून बघण्याची इच्छा झाली नाही तेव्हाही आणि आत्ताही. ती गोष्ट सांगण्याची तिची पद्धत, हातोटी आणि रंजकपणा हेच आम्हाला खूप छान वाटायचं. आणि ती अशा खूप सगळ्या गोष्टी आम्हाला सांगायची. तिच्या सांगण्याची पद्धतच खूप मस्त होती, त्याच्यामुळे ती अजूनही आम्हाला आठवते. गोष्टी सकट आमची आजी आम्हाला आठवते आणि अशा सणांच्या निमित्ताने तर तिची आठवण खास होते. तर असे छान नागकुळं आम्ही यावर्षी केलेली आहे माझ्या घरी आणि आमच्या घरच्या दोन छोट्या हातांनी पण याच्यात मदत केली आहे, त्याच्यामुळे तर आनंद आणखी द्विगुणित झाला आणि विशेष झालेला आहे. तर याची पूजा आम्ही दुसऱ्या दिवशी केलेली आहे. आणि असे आपले हे जे सण असतात ते आपल्याला किती छान पद्धतीने सगळ्या गोष्टींमधनं जर आपल्याला निसर्गचक्र, ऋतू आणि सगळ्या भावांबद्दल किंवा सगळ्या वस्तूंबद्दल सजीव निर्जीव कृतज्ञता व्यक्त करण्याची जी पद्धत आहे ती मला खूप खास वाटते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्ही अशा छोट्या गोष्टीतनं छान आनंद साजरा करा आणि हा श्रावण आणखी सुंदर साजिरा गोजिरा करा. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत Janije Yadnyakaram.